त्यांचा हा डाव उघडा पडल्यानंतर भाजप आता पुढं कुठली खेळी खेळत आहे हे नक्की पाहण्यासारखं असेल. मित्र हो, भारतीय जनता पक्षानं उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली, शरद पवारांची ही राष्ट्रवादी फोडली आणि तिकडं काँग्रेसमध्ये तरी काय केलं, त्यांचे सुद्धा महत्वाचे नेते पळवलेच ना. म्हणजे फोडाफोडी पळवापळवीचं राजकारण तर हेच करतायत ना. आणि आता त्यांचा एक वेगळा प्रयत्न होता, म्हणजे बघा कसं प्रयत्न करून सुद्धा त्यांना महाविकास आघाडी फोडण्यामध्ये अजून तरी यश आलं नाही. महाविकास आघाडीची कायम धास्ती या भाजपच्या मनामध्ये आहे. ही महाविकास आघाडी फुटावी यासाठी भाजपने काय कमी प्रयत्न केले का? आता पुन्हा एकदा तोच डाव भाजपानं टाकलाय. म्हणजे बघा, आता नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. विशेष म्हणजे विधिमंडळाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच दोन्हीही सभागृहाचे विरोधी पक्ष नेतेपद या भाजपानं रिकामं ठेवलेलं आहे. लोकशाहीसाठी हे मारक आहे, पण भाजपाला कुठं काय पडलंय लोकशाहीचं हो? पण याच विरोधी पक्ष नेते पदावरून महाविकास आघाडीमध्ये फूट पाडण्याचा प्लॅन मात्र भाजपने केलेला दिसतोय. विधानसभा विरोधी पक्ष नेतेपदासाठी ठाकरे शिवसेनेने भास्कर जाधव यांचं नाव दिलेलं आहे. अगदी मागच्या अधिवेशनापासून भास्कर जाधव यांचंच नाव आहे. आता मात्र ठाकरे शिवसेना भास्कर जाधव यांच्याऐवजी आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्षनेता बनवण्याच्या तयारीत आहे, अशा केवळ वावड्या उठवल्या गेल्या, पण तोही बारफुसका ठरला आणि भाजपाने नंतर एक वेगळाच खोडा घातल्याच्या बातम्या बाहेर आल्या. विधानसभेसाठी भास्कर जाधव आणि विधान परिषदेसाठी सतेज पाटील यांच्या नावाचा आग्रह महाविकास आघाडीनं धरलेला आहे आणि नेमकं त्याच नावाला भाजपातून विरोध करण्यात आलेला आहे. म्हणजे बारीक खेळी कशी आहे बघा, भास्कर जाधव यांच्याऐवजी विजय वडेट्टीवार आणि सतेज पाटील यांच्याऐवजी अनिल परब यांच्यासाठी ही पद द्यायला म्हणे भाजप अनुकूल आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटाचा भास्कर जाधव यांच्या नावाला तीव्र विरोध आहे आणि तो अपेक्षित आहे. जाधव हे आक्रमक नेते, त्यांची जर का नियुक्ती झाली या पदावर तर ते त्यांच्या निशाण्यावर एकनाथ शिंदे असतील आणि नेमकी याचीच भीती त्यांच्या नेत्यांना आहे, म्हणजे शिंदे गटाच्या नेत्याला आहे. त्यामुळं भाजपाकडं शिवसेनेकडून भास्कर जाधव यांच्या नावाला विरोध दर्शवण्यात येत आहे. काँग्रेस, ठाकरे शिवसेना, sharad pawar यांचे राष्ट्रवादी यांच्यामध्ये म्हणजे एकंदर महाविकास आघाडीमध्ये फूट पाडण्यासाठी भाजपाकडून विजय वडेट्टीवार आणि अनिल परब यांची नावं सुचवण्यात आलेली आहेत. मात्र काँग्रेस आणि ठाकरे शिवसेना ही भास्कर जाधव आणि सतेज पाटील यांच्या नावावर ठाम आहे.
विरोधकामध्ये या मुद्द्यावर कुठल्याही प्रकारची फूट पडणार नाही, सगळे काही एकत्र राहतील असं महाविकास आघाडीचे नेते स्पष्टपणे सांगू लागलेले आहेत. त्यामुळे भाजपाचा प्रयत्न फसला. आघाडीत फूट पाडण्यासाठी भाजपनं हा आणखी एक प्रयत्न केला, पण तोही सपशेल फसला असल्याचं चित्र आता समोर आलं. भाजपची आता पुढची रणनीती काय असेल हे मात्र पाहणं अत्यंत महत्वाचं असेल मित्रांनो. भाजप रणनीती काही ना काही करणार. भाजप असं सहजासहजी हार मानणारा पक्ष नाही. त्यांचे डावपेच ते कोणाला कळू देत नाहीत. मग आता त्यांचा हा डाव उघडा पडल्यानंतर भाजप आता पुढं कुठली खेळी खेळत आहे हे नक्की पाहण्यासारखं असेल. पाहूया. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.